अठरा टक्क्याच्या जीएसटी आम्ही जरा सौम्य करण्याचं काम करू. पेट्रोल डिझेलची जी वाढती महागाई त्याला मर्यादित करण्याचं काम करू. गॅस सिलेंडर आमच्या आया बहिणींना बाराशे रुपयापर्यंत मध्ये गेलेला, आता निवडणुकीकडे बघून ते नऊशे का आठशे रुपयावर आलंय. पण निवडणूक झाल्यानंतर जर पुन्हा कमळ आलं, पुन्हा जर हे आमचे एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे खासदार दिल्लीला जर तुम्ही पाठवले तर या देशातलं पेट्रोल एकशे पाच रुपयाचं एकशे पंधरा रुपये होईल. डिझेल सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ला रेंगाळलंय, कारण लाज वाटते निवडणुकीत लयच मार पडेल म्हणून. पण निवडणूक झाल्या झाल्या हे बहादर जर परत सत्तेवर आले तर तेच डिझेल हे एकशे पाच आणि एकशे आठ रुपयावर पोहोचवतील आणि तुमचा गॅस हाही ही लोक जे बाराशे पर्यंत पोहोचला होता तो पंधराशे आणि दोन हजारावर न्यायला देखील कमी करणार नाही.